Madhura, ऐक ना.
बोला की.
अगं, तिळाचे लाडू केलेस, पण लेकीच्या आवडीचं तू विसरलीस.
नाही नाही, करते ना खमंग खुसखुशीत अशी गुळपोळी. अगदी पारंपरिक पद्धतीने ही गुळपोळी करूयात. 1.5 कप गूळ एका डब्यामध्ये भरून झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तीळ खमंग असे भाजून घ्यायचे, शेंगदाणे देखील भाजून घ्यायचे. बरं, सविस्तर रेसिपी हवी असेल तर गुळपोळी बाय Madhuraas Recipe यूट्यूबवर सर्च करा, बघायला मिळेल. तुपावर बेसनही खमंग भाजून घ्यायचं. आता शेंगदाणे तिळाचा कूट करायचा, त्यात भाजलेलं बेसन घालायचं. आता हा कुकरमध्ये वितळलेला गूळ, त्याच्यात ते भाजलेले सगळे जिन्नस घालून गूळ तयार करायचा. पीठ मळून घ्यायचं, ज्यामध्ये मी मैदा आणि गव्हाचं पीठ वापरलं आहे. तुम्ही फक्त गव्हाचं पीठ वापरलं तरी काही हरकत नाही. आता पोळी बघा, काठाकाठ असं सारण पसरलं गेलं आहे, भरलं गेलं आहे. अगदी मंद आचेवर खमंग खरपूस अशी भाजून घ्यायची. आ हा हा, लाजवाब, काय कमाल लागते. पटकन सबस्क्राईब देखील करा की.